याची गड जेजुरी पाहायची. ऐकूया. गोंधळ सम्राट युवा शाहीर आहेत ते, एकदा त्यांच्याकरता आपण जोरदार टाळी वाजवूया. ठिकाणी आलेले आहेत भाऊंना ते गीत खूप आवडतं, लगबग लगबग माझ्या रायाची गात आहेत हर्षवर्धन.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी, घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी, घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी, घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी.
गाडी घुंगराची आली
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी बाई
टाकला या तीर गाडी हाकतो या पुढ, टाकला या तीर गाडी हाकतो या
करून तयारी बाई बांधला गठुडा, टाकला या तीर गाडी हाकतो या
हाकतो या पुढ, टाकला या तीर गाडी हाकतो या पुढ.
हौस मला मोठी डाळ पायाची, हौस मला मोठी डाळ पायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
अरे वा, आहा.
जाऊन रावळी धरीन मल्हारीचे पायी, जाऊन रावळी धरीन मल्हारीचे पायी. अनगऱ्यामध्ये भंडारी विलास गाणं गाई.
एक कलेची कदर करणारं व्यक्तिमत्व, जाणतं नेतृत्व धर्मवीर आमदार संजय भाऊ गायकवाड यांच्यातर्फे या गीताला शाहीर हर्षवर्धनला. आणि हा जो छोटासा शाहीर आहे, हा जो सातत्यानं नाचतो आहे, त्याचं पदलालित्य आपण पाहतात, त्याच्यासाठी धर्मवीर आमदार संजू भाऊंतर्फे सात हजार रुपये टाळ्यांचा कडकडाट हे दहा हजाराचं बक्षीस या दोघांना.
वा वा वा, टाळी.
म- माळी परिवाराचा नियम आहे, असंच बक्षीस घ्यायचं नाही. छोटा शाहीर जरी चार वर्षाचा असला तर भाऊंना ते गीत अजून आठवतं. माझी मनुका ही फॅट गाडी माझी मनुका, पूर्वी पृथ्वीराज गायचा. आता हेच गीत, त्याच वयातलं गीत, त्याच वयातला शाहीर शौर्यराज गातोय, माझी मनुका, वामनदादांचं. साडेचार
वामनदादा कर्डकांचं सुंदर असं गीत.
साडेचार.